नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरजुनी, केंद्र गोळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे अठ्ठ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या धूमधडाक्यात साजरा झालेला आहे. अ, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. शाळेकडून विशेष सांगायचं म्हटलं तर आमच्या शाळेला जागेची कमतरता होती. पूर्ण गावकऱ्यांनी, पूर्ण समाजाने मिळून जवळपास पाच गुंठे जागा शाळेसाठी विकत घेऊन दिलेली आहे आणि उत्तमराव देशपांडे यांच्याकडून देखील दोन गुंठे जागा, एकूण सात गुंठे जागा शाळेसाठी गावकऱ्यांनी मिळून उपलब्ध करून दिलेली आहे. ती जागा एकदम ओबडधोबड किंवा जंगल झालेलं होतं. त्या जागेच्या दुरुस्तीसाठी गावातीलच व्यक्ती बालाजी मॅकले यांनी जे सी बीचं सहाय्य करून अ, जागा सपाट करून दिलेली आहे. शाळेसाठी रस्ता करून दिलेले आहेत गावकऱ्यांनी. आणि झेंड्याच्या पूर्वी एक दिवस अगोदर माता महाकाली ट्रस्ट, भंडारे कंपनी या सर्व ट्रस्टने शाळेतील शंभर विद्यार्थ्यांना गणवेश उपलब्ध करून दिलेला आहे. शासनाकडून गणवेश मिळालेला नसताना देखील महाकाली ट्रस्टकडून गणवेश उपलब्ध झाल्यामुळे सर्व विद्यार्थी आनंदात आहेत. त्याचप्रमाणे आज सर्व विद्यार्थ्यांना आणि उपस्थित सर्व गावकऱ्यांना माता महाकाली ट्रस्टकडून अल्पोपहाराचं नियोजन करण्यात आलेलं होतं. सर्वांना अल्पोपहार मिळालेला आहे.
त्याचबरोबर सरांनी सांगितल्याप्रमाणे शाळेतील माजी विद्यार्थी आणि काही चालू विद्यार्थी आहेत त्यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं माधवी पांडुरंग भंडारे ह्या विद्यार्थिनीचा वाढदिवस असताना तिच्या पालकांनी शाळेसाठी शैक्षणिक साहित्य म्हणून पहिली दुसरीसाठी उजळणीचं वाटप आणि त्याचबरोबर तिसरी, चौथी, पाचवी या वर्गांसाठी वीस रुपयाची प्रत्येकी एक वही याप्रमाणे त्यांनी विद्यार्थ्यांना वह्यांचंसुद्धा वाटप केलेलं आहे. त्याबद्दल पांडुरंग भंडारे यांना आपल्या या जिल्हा परिषद शाळेविषयी किती अभिमान आहे की आमची मुलगी या शाळेतून शिक शिकून चांगली म्हणजे शिकत आहे, हा त्यांनी त्यामधून दाखवून दिलं. त्याचबरोबर संस्कार केशव चंदापुरे याचासुद्धा वाढदिवस आहे, तोसुद्धा या शाळेमध्ये शिकत असताना त्याचेसुद्धा पालक केशव चंदापुरे यांनी शाळेसाठी पन्नास रुपये प्रत्येकी एक वही म्हणजे रजिस्टर या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी वाटप केलेलं आहे. म्हणजे शाळेबद्दलची जी पॉझिटिव्हिटी असते ती या पालकांनी या शाळेमध्ये दाखवून देत आहेत आणि सर्व गावकऱ्यांचं सहकार्य आमच्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरजुनीसाठी फार मोलाचं ठरत आहे. असंच सहकार्य सर्व गावकऱ्यांचं पुढे राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. बरं, आज खरंच आज आपला हा पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करीत असतो. तर आमच्या गा शाळेच्या प्रांगणामध्ये आज अतिशय हर्षोल्लासामध्ये सर्वांना खाऊ वाटप म्हणून नाही तर अगदी जेवण पंचपक्वानाचं जेवण झाल्यासारखं आमच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यामध्ये सहभागी माता महाकाली ट्रस्टच्या वतीने खिचडी होती, तर त्यानंतर गोविंदराव पंदेवाड यांच्याकडून दहा किलो जिलेबीचं वाटप झालं. त्याचबरोबर ग्रामपंचायत कार्यालयाकडून राजगिरा लाडू वाटप झाला आणि बालुशा बालुशाहीचा हा पदार्थ आमच्या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निळकंठराव चंदापुरे यांच्याकडून मिळा मिळाल्यामुळे सर्व गावकरी, सर्व विद्यार्थी अतिशय हर्ष उल्हासामध्ये आजचा हा आमचा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा सण आमचा अतिशय साजरा झाला. त्याचबरोबर अ, पिराजी मुटकलवार यांच्याकडून सुद्धा त्यांचा वाढदिवस होता, त्यांच्याकडून सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना अ, पॅड वाटप झालेलं आहे. जे आपण वही पेन घेऊन जे लिहितो तो पॅड शैक्षणिक साहित्य म्हणून त्यांनीसुद्धा या शाळेविषयी आपुलकी दाखवून त्यांनीसुद्धा शाळेला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
आज अ, आमच्या बोरजुनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अ, काही विद्यार्थ्यांनी जी भाषणे केली आहेत त्यांना प्रोत्साहनपर अ, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम छान प्रकारे अ, वह्या, अ, बक्ष पेना आणि अशा प्रकारे अनेक स्वरूपामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील आयोजित पार पडलेला आहे. आणि अशा प्रकारे अल्पोपहार देखील माता महाकाली ट्रस्टतर्फे अ, देण्यात आलेला आहे. अतिशय स्वादिष्ट असा तो आहार होता. आणि त्याचप्रकारे पुढे पुढील पंधरा ऑगस्ट अ, च्या स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की आम्ही देखील पुढच्या कार्यक्रमाच्या वेळेस अशाच प्रकारे आहार सर्व विद्यार्थ्यांना देण्यात येईल अशा प्रकारे त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे गावातील सर्वांनी मोलाचं असं आमच्या शाळेला सहकार्य केल्याबद्दल गावकऱ्यातील सर्वांचं, गावातील जी सर्व प्रतिष्ठित मंडळी आहे त्या सर्वांचं शाळेच्या वतीनं द हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या का निमित्तानं आज या गावामध्ये आमच्या अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आणि त्या अनुषंगाने जे महाकाली ट्रस्ट असेल, तसेच आमच्या गावातील जे दानशूर व्यक्ती म्हणजे काही लोकांनी पॅड दिली, काही लोकांनी वह्या पेना दिल्या, काही लोकांनी खाऊ वाटप केलं. या सगळ्यांचं आमच्या पालकवर्गातर्फे अभिनंदन करतो आणि पुढील त्यांच्या चांगल्या कार्यात शुभेच्छा देतो. एवढं दोन शब्द.
महाकाली ट्रस्टच्या निमित्तानं मी सौजन्याने सांगून इच्छितो की पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेही इथं काही अल्पविहार भोजन होईल ते आमच्या ट्रस्टच्या वतीने किंवा बाबुराव भंडारे यांच्यातर्फे होईल असं मी जाहीर करून सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.